स्मशानभूमीतून राख आणि हाडे झाली गायब, उमरेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उमरेड तहसीलमधील भिवापूर वाय पॉइंट जवळील स्मशानभूमीत घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडवली आहे. एका मृत मुलीच्या अंत्यसंस्कारानंतर दुसऱ्या दिवशी तिची राख आणि हाडे स्मशानभूमीतून गायब झाली आहे. या प्रकरणात अघोरी कृत्य किंवा तंत्रमंत्र, जादू टोना झाला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. ही घटना तीन ते चार नोव्हेंबरच्या दरम्यान घडल्याचं सांगितलं जात आहे. बुटीबोरी येथील रहिवासी किशोर लक्ष्मण बावनकुळे, वय चौवेचाळीस, यांनी उमरेड पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार नोंदवली आहे. राख गोळा करण्यासाठी गेले असता हा प्रकार उघडकीस आलाय. किशोर यांनी सांगितले की त्याची बहीण चंदा चंद्रशेखर पाटील उमरेड येथे आपल्या पती व दोन मुलींसोबत राहते. काही दिवसांपासून ती आजारी असलेल्या असलेल्या लहान मुलगी साक्षीचा सोमवार तीन नोव्हेंबर रोजी सकाळी मृत्यू झालाय. उमरेड ग्रामीण रुग्णालयात पंचनामा व वैद्यकीय तपासणीनंतर साक्षीचे शव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर दुपारी सुमारे एक वाजता भिवापूर वाय पॉईंट जवळील स्मशानभूमीत ति- तिचे अंतिम संस्कार करण्यात आले. मात्र मंगळवारी सकाळी सुमारे आठ वाजता जेव्हा नातेवाईक राख गोळा करण्यासाठी स्मशानभूमीत पोहोचले, तेव्हा साक्षीची राख आणि हाडे तेथून गायब असल्याचं त्यांनी पाहिले. तर किशोर बावनकुळे यांनी आपल्या तक्रारीत अज्ञात व्यक्तीने अघोरी कृत्य आणि जादूटोणा करण्याच्या उद्देशाने राख आणि हाडे चोरल्याचा संशय व्यक्त केलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीती आणि अ- अस्वस्थतेचं वातावरण आता निर्माण झालंय. उमरेड पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध बीएनएस कलम तीनशे एक तसेच महाराष्ट्र नरबळी व इतर अमानवीय, अनिष्ट आणि अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेराच्या कलम तीन दोन अंतर्गत गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. जनता टाइम्स JATa T V चॅनलसाठी उमरेड तालुका प्रतिनिधी काजल तांबे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.